उत्तराखंडमध्ये UCC कायद्याचं कालपासून लागू झालेलं आहे आणि पुष्कर सिंग धामी यांनी खूप मोठा निर्णय काल घेतलाय. पण हाच निर्णयाला अनेक विविध स्तरातून विरोध केला जातोय, अनेक समाजातून विरोध केला जातोय आणि हा निर्णय महाराष्ट्रात का लागू होत नाही हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. या सगळ्या विषयांवर बोलण्यासाठी आपल्यासोबत दिनेश प्रसाद सर आहेत. सर, सगळ्यात आधी Sudarshan मराठीमध्ये आपलं स्वागत करते मी.
नमस्कार.
तर एक महत्त्वाचा काल मुद्दा होता आणि आज काल देशभर हा मुद्दा गाजत होता, कारण की उत्तराखंडमध्ये खूप महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि अनुच्छेद 44 मध्ये सुद्धा या निर्णयाचं सपोर्ट त्यांनी केलेला आहे. संविधानाचं जरी आपण बघितलं तर कॉन्स्टिट्युशनल हा डिसिजन आहे, पण याला विरोध करण्याचं काय कारण आहे? पहिलं म्हणजे का विरोध होतो याला?
सगळ्यात पहिल्यांदा तर मी उत्तराखंडचे मुख्यमंत्री धामी साहेब यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की संविधानाच्या ढाच्याला बळकटी देणारा निर्णय त्यांनी घेतला, कारण संविधानाने सगळ्यांना धार्मिक लैंगिक स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि काही विशिष्ट समाजामध्ये धार्मिक लैंगिक स्वातंत्र्यावरती त्यांच्या समाज पद्धतीमुळेच बंधनं येत होती. म्हणजे शहाबानो केस ही आपल्या समोरची एक ज्वलंत उदाहरण आहे. त्यामुळे हा निर्णय जो आहे हा अत्यंत चांगला आहे, हा स्वागतार्ह आहे. ह्याला विरोध करायचं खरं तर काहीच कोणाचं कारण नाही, परंतु याला विरोध करण्याचं कारण हे मला वाटतं थोडंसं राजकीय आणि विशिष्ट समुदायाच्या राजकीय मतांवरती डोळा ठेवून केलेला हा राजकीय विरोध आहे. खरं तर संविधानाच्या बाबतीत सरकारवरती अतिशय टीका करणारे लोक जेव्हा खरंच संविधानाला बळकटी देणारा निर्णय होतोय अशा वेळेस त्यांनी खरं तर याचं समर्थन केलं पाहिजे. पण यातून विरोधकांची राजकीय भूमिका आणि त्यांचा दृष्टिकोन जो आहे हा आपल्या लक्षात येतो की ते किती कोत्या मनोवृत्तीचे आहेत की देशाचं जिथं भलं होत असताना सुद्धा ते देशाबरोबर उभे राहू शकत नाही.
याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की महिलांसंदर्भात जर आपण बघितलं तर महिलांसाठी खूप फायद्याचा हा निर्णय ठरलेला आहे, कारण वारसा हक्कात त्यांना समान हक्क मिळतील. जर डिवोर्स बद्दल जर घटस्फोटाचं बघितलं तर घटस्फोटात सुद्धा त्यांना आता हक्क असेल, समान कारणे देण्याचा त्यांना हक्क असेल, कोणी त्यांना तलाक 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 म्हणून सोडू शकणार नाही, हा सुद्धा एक महत्वाचा त्याच्यात मुद्दा आहे. हलाला संदर्भात सुद्धा हलाला सुद्धा प्रथा आता बंदच होईल, कारण की त्याच्यात ते जे प्रत्येकाला वेगवेगळे धार्मिक अधिकार देण्यात आले होते ते सगळे आता एका पातळीवर येतील आणि सगळ्यांना समान हक्क असतील. तर याच्यात महिलांचा तर त्या दृष्टीनं खूप फायदेमंद महिलांसाठी हा निर्णय वाटतोय. तुम्हाला काय वाटतं?
अतिशय तुम्ही अचूक तुम्ही त्याचं विश्लेषण केलंय. हा कायद्यामुळे होणार काय आहे की विवाह आहे, घटस्फोट आहे, वारसदार नेमणं आहे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एकसूत्रता येईल. आता एकाला म्हणजे मला आधीच्या मुद्द्याला धरून असं धरायचंय की एखादा ऍक्सिडेंट झाला आणि फौजदारी गुन्हा झाला तर न्याय वेगळा आहे, न्याय समान आहे. डोमेस्टिक व्हायलन्स झाला, घरगुती हिंसाचार झाला, त्याला जो आहे न्याय समान आहे. मग विवाहाच्या बाबतीत आणि जेव्हा स्त्रीला अधिकार देण्याची वेळ येते तेव्हा हा विरोध का होतो? तर मुळामध्ये याच्यामध्ये आम्हाला फायदा पाहिजे तर तो संविधानाने पाहिजे आणि आम्ही आमचं मात्र आमच्या समाजाचं विशिष्ट जी पद्धती आहे तीच आम्ही अवलंबणार. याच्यामध्ये मला वाटतं की हा एक खूप मोठा देशाला घात करणारा विरोध काही लोक करतायत आणि स्पष्टपणे आपण बोलायला याच्यामध्ये काहीच हरकत नाही. आज शहाबानो केसमध्ये त्या मातेला, त्या भगिनीला अनेक वर्ष पोटगीपासून दूर राहावं लागलं, तिच्या मुलांना किती सहन काय काय सहन करावं लागलं. प्रत्यक्ष सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय राजकीय कारणासाठी बदलला गेला. हे खरं तर फक्त त्या एका शहाबानो ह्या माते भगिनीची नाही, तर समस्त मुस्लिम समाजामध्ये या घटनेतून प्रवास करणाऱ्या, या घटनेतून ज्यांचं आयुष्य चाललंय अशा लाखो माता भगिनींचा हा प्रश्न आहे. त्यामुळे एकदा विवाह केला तर तो दुसरा विवाह करायचा असेल तर पहिला घटस्फोट दिला पाहिजे, पहिल्या पत्नीला त्याची पोटगी जी आहे ही दिली गेली पाहिजे. वारसदार नेमताना सुद्धा त्याच्यामध्ये त्यांना समान हक्क जो आहे हा मिळाला पाहिजे. घटस्फोट द्यायचा असेल तर तो कायदेशीर प्रक्रियेनेच दिला पाहिजे. याच्यामध्ये आपण म्हणतो बेटी बचाव बेटी पढाओ, आपण म्हणजे त्याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर पहिल्यापासूनच आपल्या देशामध्ये महिलांना म्हणजे देवाच्या आधी देवीला किंमत आहे, देवीला आपण मानतो. आणि जगात भारत एकमेव देश असा आहे की ज्याला आपण भारत माता म्हणतो. 223 देशांमध्ये भारत हा एकमेव देश आहे जो भारताला माता म्हणतो. इतकं मातेला, स्त्रीला अनादिकालापासून आपल्यामध्ये किंमत आहे. त्यांची किंमत हा शब्द पण चुकीचा आहे, इतके त्या पूज्य आहेत. परंतु आज केवळ राजकीय कारणासाठी जेव्हा त्यांना एक माणूस म्हणून जगण्याची संधी मिळती आहे तर त्याला केवळ राजकीय याच्यातून विरोध केला जातोय. आणि मला याची खात्री आहे की ज्या समाजातल्या महिलांवर याच्यामुळे अन्याय होऊ शकतो या महिला सुद्धा या कायद्याच्या बाजूनी आहेत. आणि ह्याला आपण धर्मामध्ये तरी का अडकवायचं? हिंदू कोड बिल पण आहे, ख्रिश्चन विवाह कायदा आहे, पारसी कायदा आहे, तसा मुस्लिम कायदाही आहे. त्याच्यामुळे जे काय होईल हे सगळ्यांसाठी होणार आहे. याला आपण पॉझिटिव्हली एक समाजामधला चांगला बदल म्हणून स्वीकारला पाहिजे आणि त्यातून पुढे गेलं पाहिजे. आणि ज्या समाजातून याला विरोध होतोय त्यातल्या खरं तर स्कॉलर महिलांनी, स्कॉलर पुरुषांनी, त्या समाजातल्या विचारवंतांनी पुढे येऊन हा होणारा जो विरोध आहे या विरोधाला विरोध केला पाहिजे. याच्यामध्ये आपल्या समस्त माता भगिनींचं कल्याण आहे. नाही, आपण जो महिलांच्या बद्दल ह्या समान नागरी संहितेचा जो विषय मांडला, मला असं वाटतं की हा महिलांच्या सबलीकरणाची एक खूप मोठी संधी आहे. याला विरोध जो केला जातोय हा फक्त राजकीय आणि मतांचं राजकारण समोरून ठेवून विरोध केला जातोय. आपण पाहिलं की शहाबानो प्रकरणामध्ये अनेक वर्ष त्या माता, त्या भगिनीला लाभांपासून तिच्या परिवाराला वंचित राहावं लागलं. आता हा जो कायदा आहे याच्यामध्ये विवाहाशी संबंधित आहे, घटस्फोटाशी संबंधित आहे, वारसदार नेमण्याच्या संदर्भातला विषय आहे आणि हा फक्त काही मुस्लिम समाजाचा प्रश्न नाही, हा ख्रिश्चन विवाह कायदा आहे, पारसी विवाह कायदा आहे, हिंदू विवाह कायदा आहे. तसंच ह्या सगळ्यांच्या कायद्यांचं एकत्रित करून आत्ताच्या काळाला साजेसं महिलांना अधिकार, सशक्तीकरण, बळकटी प्रदान करण्यासाठी याचा खूप चांगला उपयोग जो आहे हा येत्या काळामध्ये होणार आहे. नाहीतर आज केव्हा तरी अशी प्रथा होती, म्हणजे असं म्हणतात की तेव्हा युद्ध व्हायची, तेव्हा स्त्री पुरुष प्रमाण 1000 महिला 1000 पुरुष असं होतं. युद्धामध्ये पुरुष जे आहे जर समजा काही कारणामुळे मारले गेले तर मग त्या महिलांना कोण सांभाळणार, म्हणून कदाचित केव्हा तरी 500, 700, 1000 वर्षापूर्वी ही प्रथा असेल, पण आजच्या काळामध्ये आपण बघतो की महिला पुरुषांच्या जोडीने प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे. अशी कुठलंच क्षेत्र नाहीये की ज्याच्यामध्ये महिला नाहीये. अशा काळामध्ये हा काल सुसंगत आणि खऱ्या अर्थाने संविधानामध्ये तुम्ही मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे संविधानाच्या सर्व तत्वांना, कलमांना बळकटी देणारा हा निर्णय आहे. याच्यातून बेटी बचाव बेटी पढाव असेल, महिला सशक्तीकरणाचं जे धोरण आहे या सगळ्यांना अनुसरून हा निर्णय आहे. आता पुढच्या येणाऱ्या निवडणुकांपासून 33% महिला आरक्षण सुद्धा लागू होणार आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती सर्वांना समान अधिकार मिळणं हा अतिशय योग्य निर्णय आहे असं माझं मत आहे.
इथे महत्वाचा मुद्दा हा उपस्थित होतो की Congress जेव्हा नेहमीपासून संविधान बचाव संविधान बचावची मोहीम चालवते आणि आता एका वेळी जेव्हा हा अधिकार महिलांना देण्याची तयारी उत्तराखंडने दाखवली आहे, मग या संदर्भात Congress का नाही बोलत की असा निर्णय भारतभर करा?
खरं तर Congress संविधान बचाव हा नाराच मुळात हा त्यांच्या धोरणाशी विसंगत आहे. सगळ्यात Congress च्या राज्यामध्ये जितक्या वेळेला संविधान बदललं गेलं ते दुसऱ्या कुठल्याही राज्यामध्ये कुणाच्याही शासन काळामध्ये बदललं गेलं नाही. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे संविधानाचा मूळ ढाचा बदलण्याचं कामच Congress ने केलंय आणीबाणीच्या काळात, हे आपल्याला माहिती आहे 1975, 77 ते 80च्या कालावधीमध्ये संविधान बचाव असं म्हणतात. आणि आज संविधानाच्या कलमानुसार जेव्हा समाजाला न्याय देण्याचं, माता भगिनींना न्याय देण्याची वेळ येते तेव्हा मात्र ते मतांच्या राजकारणासाठी मूग गिळून गप्प आहेत. त्यामुळे संविधान बचाव हे म्हणण्याचा त्यांना काही अधिकारही नाही आणि संविधान बचाव असं म्हणण्याची आता त्यांचा कुठला पण नैतिक अधिकार राहिलेला नाही.
पण महाराष्ट्रात जेव्हा मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारला गेला तेव्हा ते म्हणाले की आम्ही एक टीम याच्यावर बनवतोय आणि ती टीम त्या सगळ्यांचा अभ्यास करेल आणि त्या संदर्भात मी आत्ता काही बोलू शकत नाही. मग आपणास काय वाटतं की महाराष्ट्रात हा निर्णय यायला किती काळ जाईल किंवा किती याच्यात अजून अडचणी येणार आहेत?
निश्चितच, कारण उत्तराखंड हे एक वेगळ्या डेमोग्राफीचं, वेगळ्या प्रकारचं एक लोकसंख्येचं तिथं त्या ठिकाणी बांगलादेशची सीमा लागून आहे. त्याच्या ठिकाणी काही घुसखोर मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्या ठिकाणी धार्मिक जो गट आहे, हे सगळे गट त्या ठिकाणी जवळजवळ समप्रमाणामध्ये आहेत. त्याच्यामुळे तिकडं हा कायदा लागू करणे हा एक प्रत्येक राज्याची जी डेमोग्राफी आहे, प्रत्येक राज्याचा स्वभाव, जी सिस्टीम जी आहे, एकंदरीत सेटअप जो आहे हा वेगळा आहे. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी जेव्हा हा कायदा लागू करण्याची वेळ येईल तेव्हा प्रत्येक ठिकाणी समिती बसेल, त्याच्यावरती विचार करेल नेमकं कशा पद्धतीने याच्यामध्ये इम्प्लिमेंट केलं पाहिजे. कारण कायदा करणं एक गोष्ट आहे आणि कायद्याची अंमलबजावणी ते पर्क्युलेट शेवटपर्यंत होणं याच्यासाठी ज्या स्मूथ स्टेप्स ज्या असायला पाहिजेत त्याच्यावरती हा त्यामुळे प्रत्येक राज्याला हा वेळ, हा महाराष्ट्रालाच नाही, प्रत्येक राज्याला त्या त्या त्याच्या राज्याच्या पद्धतीप्रमाणे हे करावंच लागणार आहे. आणि मला खात्री आहे की उत्तराखंडनी पहिला मान मिळवलेला आहे, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. हे संपूर्ण देशामध्ये हळूहळू लागू होईल, महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे अतिशय सक्षम पद्धतीनं एक मॉडेल म्हणून लागू होईल असा मला विश्वास आहे.
पण नेमकं विरोध करण्याचं काय कारण वाटतो? कारण की महिलांना तर अगदी फायद्याचं आहे आणि सगळ्याच जर जाती धर्म एका नियमाखाली आले तर समाजातला जो जाती धर्माचा भेदभाव आहे तो सुद्धा तर कमी होईल. मग विरोध करण्याचं काय कारण?
हा भेदभाव कमी होऊ नये, समाजामध्ये भेदभाव राहावा तरच आमची राजकीय पोळी शेकली जाईल असं ज्या पक्षांना, ज्या विचारांना, ज्या संघटनांना वाटतंय तेच याला विरोध करताय. जेव्हा 1985 साली जेव्हा शहाबानो प्रकरणातला सुप्रीम कोर्टाचा निकाल आला, तो सुप्रीम कोर्टाचा निकाल बदलायला लावला तत्कालीन Congress च्या सरकारने. का बदलायला लावला? त्याच्यामध्ये कुठलं सामाजिक हित होतं का? त्याच्यामध्ये कुठलं संविधानाचं हित होतं का? माता भगिनींचं हित होतं का? देशाचं हित होतं का? नाही, केवळ मतांचा स्वार्थ होता. आणि म्हणून मतांच्या स्वार्थासाठी याला विरोध केला जातोय. अगदी स्पष्टपणे सांगायचं झालं तर बांगलादेशातून मोठ्या प्रमाणावरती लोक या ठिकाणी आणायची, त्यांना आधार कार्ड असेल, वोटर कार्ड असेल, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे कार्ड बनवून देण्यासाठीचे रेट फिक्स आहेत, त्या करणाऱ्या ह्या देशविघातक शक्तींच्या एजन्सी आहेत, त्यांना वेगवेगळ्या राज्यामध्ये नेऊन बसवायचंय. आणि एकदा बसवल्यानंतर संविधानाप्रमाणे त्यांनी नाही चाललं पाहिजे, तर त्यांच्या पर्सनल लॉ प्रमाणे त्यांना वागता आलं पाहिजे. म्हणजे कदाचित हे येऊ घातलेल्या कुठल्या तरी मोठ्या कटाचा भाग असू शकतो. त्यामुळे त्यांना संविधानाच्या चौकटीमध्ये कदाचित त्यांचं जे काही धोरण आहे ते यशस्वी होताना दिसणार नाही, म्हणून ते आतापासून ह्याला विरोध करतोय, असं खरं तर ह्याला एक तीव्र वास येतोय असं माझं मत आहे.
पण कुठले आणखी फायदे होतील जर महाराष्ट्राच्या दृष्टीने आपण बघितलं तर? जर महाराष्ट्रात उद्या चालून UCC आणायचा विचार केला तर कुठले असे फायदे आहेत जे आपण लोकांना समजून सांगू शकतो की हे आल्याने या सगळ्या गोष्टी होतील, जेणेकरून त्यांना कळेल की असा मुद्दा हा आहे?
एक तर असं आहे की एक देश एक राज्य, जसं आता आपण टॅक्स GST आलं, सगळ्या टॅक्सच्या कॅस्केडिंग टॅक्स जे आहेत हे सगळे रिमूव्ह केले आणि एक आर्थिक समानता संपूर्ण देशभरामध्ये आली. तसा हा सामाजिक समानतेचा प्रश्न आहे. कोणालाही कमी वाटता कामा नये, कोणालाही मी सुपिरियर आहे असं वाटता कामा नये, कुणालाही इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स येता कामा नये. आम्ही सर्वजण समान आहोत, आम्हाला सगळ्यांना समान संधी आहेत प्रगतीच्या. जो जो प्रगती करेल, त्या जो जो कष्ट करेल, जो जो योग्य पद्धतीने आपलं करिअर करेल त्याला योग्य संधी आहे. तो कुठल्या धर्माचा आहे, तो कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या पंथाचा आहे, त्याची आर्थिक परिस्थिती कशी आहे, ह्याला कुठल्याही गोष्टीचा अडथळा न येता एक व्यक्ती म्हणून संविधानाच्या दायऱ्यामध्ये त्याला प्रगती करण्याची संधी मिळणार आहे. म्हणून याचं सगळ्यांनी जे आहे स्वागत केलं पाहिजे असं मला वाटतं.
एकंदरीतच हे फार महत्वाचं चर्चासत्र होतं की त्याने कारण की काल उत्तराखंडमध्ये झालंय, महाराष्ट्रात व्हायला बराच वेळ यायला लागेल, पण देशभर या गोष्टीची चर्चा झाली पाहिजे आणि संपूर्ण देशभरात प्रत्येक राज्याने याचा जर सकारात्मक विचार केला तर प्रत्येक राज्यात पुढे मागे होऊन हा निर्णय होऊ शकतो. पण मुद्दा इथे असा आहे की महिलांबद्दल जेव्हा आपण बोलतो की संपत्तीत त्यांना समान हक्क मिळणार आहेत, परत मग तलाकचं जर आपण बोललो, घटस्फोटा संदर्भात सुद्धा आपण बोललेलो आहोत, लिव्ह इन रिलेशनशिप संदर्भात सुद्धा उत्तराखंड गव्हर्नमेंटने एक निर्णय घेतलेला आहे की ते तुम्हाला रजिस्टर करणं कंपल्सरी असेल. मग या संदर्भात सुद्धा काही सकारात्मक काही नकारात्मक प्रतिक्रिया आलेल्या आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
खरं तर आपल्या समाज व्यवस्थेमध्ये काही बदल हे विदेशी समाज व्यवस्थेमधून आले आहेत आणि कायद्याने त्याला कुठलंही बंधन नसल्यामुळे आपण बघतो की अनेक कोर्ट केसेस, फॅमिली कोर्टमध्ये खूप मोठ्या केसेस त्याच्यामध्ये वाढलेल्या होत्या आणि दोन्ही बाजूनी कधी कधी त्याचा गैरफायदा देखील घेतला जात होता. त्यामुळे कुठे ना कुठेतरी ह्याला कायद्याच्या चौकटीत आणणं हे आवश्यक होतं आणि म्हणून याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे जर हा कायदा होण्यापूर्वी आपण अशा प्रकारच्या संबंधांमध्ये असेल तर एका महिन्याच्या आत आपण त्याची नोंद जी आहे ती करणं आवश्यक आहे. अन्यथा जर नोंद केली नाही तर कायदेशीरदृष्ट्या उद्या तुम्ही कुठलाही त्याच्यावर जर प्रश्न निर्माण केला तर त्याच्यात तुम्हाला तुमची बाजू मांडता येणार नाही. आणि जर तुम्हाला सुरक्षित अशा प्रकारच्या रिलेशनशिपमध्ये राहायचं असेल तर हे उलट ह्या सगळ्यांसाठी अधिक त्यांचे रिलेशन मजबूत करणारं ठरेल, अधिक विश्वासार्ह ठरेल. आणि रिलेशनशिपमध्ये आहोत हे जाहीर करणं हे तुमच्या रिलेशनशिपसाठी मध्ये एक विश्वास निर्माण करतं.
तरुणांकडून जर बघितलं तर तरुण काहीसे या निर्णयावर नाराज दिसत आहेत, त्याबद्दल काय सांगाल? फक्त याच संदर्भात.
नाही, जे मला वाटतं एक तर जे तरुण नाराज आहे असं तुम्हाला वाटत असेल, एक तर त्यांना याची माहिती नसेल, त्यामुळे ज्या समाजातल्या तरुणांकडून याच्यावर विरोध होतोय त्या समाजातल्या सुशिक्षित स्कॉलर महिलांनी, पुरुषांनी, प्राध्यापकांनी, समाजातल्या मान्यवर व्यक्तींनी त्यांच्याशी याच्याबद्दल एक चर्चासत्र केलं पाहिजे, काउन्सिलिंग केलं पाहिजे की हा निर्णय दूरगामी तुमच्या आमच्या येणाऱ्या सगळ्या पिढींच्या हिताचा आहे. त्यामुळे एक हा ह्या विषयाची माहिती नसणं आणि दुसरं मगाशी मी जसं म्हटलं की याच्यामध्ये काही मतांच्या राजकारणाच्या राजकीय स्वार्थासाठी काही संस्था संघटना याच्यावरती भडकाऊ वक्तव्य करता आहेत की ज्याला तसा काही व्यावहारिक आधार नाही. परंतु माझ्या कुठल्या तरी बुरसटलेल्या विचारांना चालना मिळण्यासाठी मला काहीतरी वक्तव्य करायची, काहीतरी सन्नाटा निर्माण करायचा म्हणून विरोध केला जातोय. अदरवाईज या विरोधाला कुठलाही वैचारिक बेस जो आहे तो आहे असं मला वाटत नाही.
म्हणजे विरोध करायचा म्हणून फक्त विरोध करायचा या मुद्द्याला असं सगळं आहे, कारण की त्यांच्याकडे काही ठोस असे मुद्दे सुद्धा नाहीयेत की ज्याच्यानी हा नकारात्मक दिसेल निर्णय घेतलेला, किंवा एका ठराविक समाजाला भडकवण्याचा प्रयत्न Congress करते.
अगदी तुम्ही बरोबर मुद्दा बोललात. केवळ मतांच्या राजकारणासाठी हा विरोध जो आहे हा Congress आणि त्यांचे समविचारी लोक करत आहेत. खरं तर तसं बघायला गेलं तर संविधानाने आपल्या सगळ्यांना समान अधिकार दिलेत. मग Congress ने मुळात संविधानाच्या मूळ ढाच्यामध्ये बदलच का केला? तिथपासून सुरू झालेलं ज्या प्रकारे Congress ची राजवट राहिलेली आहे ते पाहता विकासाचा कुठलाही मुद्दा, आम्ही काहीतरी या देशाच्या, जर तुम्हाला एखाद्या सरकारविषयी नाराजी आहे तर ह्या सरकारने हे केलंय आणि हे चुकीचं आहे तर त्याला आमचं हे उत्तर आहे असे सांगण्याचे ना काम आहे, ना कार्यक्रम आहे, ना नीती आहे, ना धोरण आहे. मग काय करायचं? तर समाजामध्ये विषमता निर्माण करायची, धर्माच्या भिंती उभ्या करायच्या आणि त्याच्या आधारावरती हे एक घाणेरडं राजकारण, एक मतं मिळवण्यासाठी समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम जे आहे हे Congress आणि त्याचे समविचारी करतायत. परंतु आता समाजामध्ये सुद्धा याविषयी जागृती निर्माण होत चालली आहे. ज्या प्रकारचा विकास देशामध्ये होतोय, ज्या प्रकारच्या संधी तर आणि संधी उपलब्ध होताना त्या सगळ्यांनाच होत आहेत, त्या कुठल्या एका जातीला किंवा कुठल्या एका धर्माला उपलब्ध होत आहेत असं नाही. त्याच्यामुळे ह्या विकासाच्या रथामध्ये जे जे स्वार झालेले आहेत ते सुद्धा या सगळ्या सरकारच्या या निर्णयाचे बरोबर आहेत. परंतु बघा, झोपलेल्याला जागं करता येईल, पण ज्यांनी झोपेचं सोंग घेतलंय त्याला जागं करणं अवघड आहे. आणि हे झोपेचं सोंग घेतलेले Congress आणि समविचारी पक्ष हे देशाच्या आणि संविधानाच्या एकंदरीत मूलभूत ढाच्याशी खेळी खेळतायत असं माझं मत आहे.
शेवटचा प्रश्न घेते सर, एक देश एकच कायदा हे होणं किती गरजेचं आहे आणि का?
निश्चितच हे होणं गरजेचं आहे. आपण बघितलं की 370 कलम रद्द झालं. 370 कलम रद्द झालं का? त्याची लढाई 1952 1953 पासून आहे की एक देश में दो निशान, दो विधान, दो प्रधान नहीं चलेंगे. कारण मुळात आपलं संविधान जे आहे हे संपूर्ण देशाला एक ठेवण्यासाठी आहे. इतकं विविधतेने नटलेला आपला देश आहे. आपल्याकडे भाषांची विविधता आहे, आपल्याकडे पेहरावाची विविधता आहे, आपल्याला खानापानाची विविधता आहे. प्रत्येक प्रदेशाचं जे कुठे बर्फ आहे, कुठं वाळवंट आहे, कुठं पाणी आहे, इतकी विविधता असून सुद्धा आपल्यामध्ये काहीतरी भावनिक सांस्कृतिक एकात्मता आहे, म्हणून आपण एक आहोत. ही एकात्मता टिकवण्यासाठी भारत अखंड राहणं, त्याच्यासाठी त्याचा एक कायदा असणं, सर्व लोकांना आपण ह्या एका सूत्राचे घटक आहोत असं वाटणं हे आवश्यक आहे. ह्या एकीचं जे काही काही लोक ह्या एकीला जे काही फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत, या फूट पाडण्याच्या प्रयत्नांचा एक प्रकारे आपण असं म्हणू की ह्या युनिफॉर्म सिव्हिल कोडमुळे ज्यांचा ज्यांचा असा फूट पाडण्याचा हेतू आहे, हा हेतू धुळीस मिळेल.
खूप खूप धन्यवाद सर आपले, आपण आपले विचार या संदर्भात मांडलेले आहेत आणि महाराष्ट्रात सुद्धा लवकरच हा कायदा लागू हो अशी अपेक्षा आपण करतोय.